हो?
हा, माईक घ्या.
कहाँ के हो आप?
मानेगाव.
आपकी इतनी बड़ी छप्पन इंच छाती होने के बाद भी डर रहे तुम बत्तीस इंच के सामने?
नहीं डर रहे जी.
फिर बुलाओ औरत को.
हा, नाम.
घरी आहे ते.
काय पानचटेपणा करून टाकला.
ते आली नाही इथं.
औरत को घर को सो डाला. बच्चा है क्या?
मुलगा आहे ना.
म्हणूनच
आ,
म्हणजे तिला घरी झोपून ठेवलं लेकर, जो तू बच्चे के पास सो जा, मैं आता जरा चक्कर मार के.
कार्यक्रम आहे ते. हा. असा.
बड़ा गलत काम करा.
बराबर.
बच्चे को लेके कीर्तन सुनने को आती थी तो इज्जत बनती, अच्छा रहता ना. शिवा अरे शिवाजी महाराज ने कीर्तन तुकाराम महाराज का सुना और जीजाबाई लेके आती थी, आपको किताब दे.
लहान मुलगा आहे ते. हो.
पत्नी तो आई नहीं तुम्हारी, लेकिन शादी ड्यूटी लगने के बाद शादी हुई, नहीं तो औरत मिल रही नहीं थी.
नहीं. हाँ, can group में. नहीं.
तेरा नाम लिया, वो तो
या हो तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया,
वो तो आपको धन्यवाद देना ये कंपनी वालों को जिन्होंने निकाला. आवाज वाढव डीजे.
तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद किया, तेरा नाम लिया, तुझे याद, तेरा नाम लिया हो.
तुझ्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. हॅलो, तुझे याद किया, तेरा नाम लिया. धन्यवाद दादा, आपको धन्यवाद. अं, तुमको मैं किताब देता, भगवान है क्या है या नहीं, क्या है?
बराबर है.
आओ,
टाळ्या.
बस बस, पाव मत लगो, मुझे पाव लगने का बड़ा दुख होता. मैं हूं तुकडोजी महाराज गाडगे. धन्यवाद. क्या शुभ नाम आपका? मोगरे. ओके. हालत वालत अच्छी है? मेरे तरफ कोई ख्याल करते कि नहीं? साला महाराज होने के बाद मेरे वजन बत्तीस किलो. क्या अच्छी मजा येते कीर्तनात. मैं कोई ब्रह्म ज्ञान बनाने को नहीं आया. मैं तो मुझे तो ऐसा लगता है ज्ञान ग्रुप पर ही कीर्तन करना. जिंदगी का नाम क्या है? जिंदगी का नाम है सिर्फ मरद जोरू जीवो, इतनी जिंदगी नहीं. मेरी पत्नी और मैं, मैं तेरी तू मेरा.
मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, मैं तेरी तू मेरा, अब तो मुझे है तुझे हर सुख देना, मैं तेरी तू मेरा, दुनिया से क्या लेना, मैं तेरी तू मेरा.
तुम खड़े क्यों है? इलेक्शन हुआ ना, बैठो ना, या तो नीचे बैठो. ये खड़े रहने वालों ने तो सत्यानाश कर दिया. बाजू नहीं, मैं किम्मत करता था, टाइम पर चाय लाते थे तो एक घंटा चाय लाया नहीं. मैं स्टेज पर लाने के बाद चाय आया, बोले अब क्या पीऊं मैं, मेरा लड़ाई का टाइम हो गया ना, वो दाढ़ी कर अब जमता क्या? वही तो होना. प्रेम दादा, उनका परिवार यशस्वी क्यों हुआ? प्राम प्राम रहा, प्रामाणिक रहा, कामाला महत्व द्या. मेरा भाई गुजर गया बारह अक्टूबर. मेरा प्रोग्राम था मोहगांव, मोहपा के पास. तो मेरे भाई की बॉडी मैंने मशान में भिजवा दिया और मैं प्रोग्राम पर आया. ड्यूटी ड्यूटी की इतनी इज्जत करना पड़ता. और अब खड़े हैं सात जाने, अब क्या चाटू मैं इनको? जब आधी कप चाय मेरे को टाइम पर नहीं दिया, तुम्हारा तुमको लखलाप क्यों? तो इसको चाय पिए बगैर जमता नहीं गजा को. और इसका आवाज लेडीज के सरीका ही है कि तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यारे तू ही चाहत तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है.
मेरा भाई है. पचपन साल से दोनों भाई इकट्ठा है, कभी झगड़े नहीं. अभी भी मेरा आवाज लगा नहीं कि गजानन भाऊ डायरेक्ट ही आ जाता. कोई भी गाना हो, सारी जवानी में तूने
सारी जवानी में तूने किए पाप भारी रे, अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे, अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे.
पाप भारी रे. असे आम्ही भाऊ भाऊ एकत्रित आलो, दोघं एकत्रित आलो तर तिसरा आदिवासी आले <clears throat> Gowari समाजाचे. पाचवा ड्रायव्हर आहे. कार्यक्रम दररोज युट्यूबवर आहे, आज फेसबुकवर टाकला. करोडो लोक प्रेम करतात बाबू. कशामुळं? खंजेरी.
वाढा
मी म्हणीन आवाज वाढव, आवाज नाही ना.
आवाज वाढा समोरचा.
हॅलो तुकडोजी महाराज एक खंजेरी वाजवली आणि मला आशीर्वाद दिला, नऊ वाजव. मी वाजवत गेलो आणि यामधून आवाज किती वेगळे निघाले. आता तमाशातली ढोलक ऐकवतो मी. हेच आहे.
हिच्या उसाला लागली गोला, हिच्या उसाला लागली गोला.
बस झालं. सामाजिक कार्यक्रम आहे ना भाऊ, जेणेकरून माझ्या कीर्तनामध्ये मी मला अंधश्रद्धा वाढवता नाही आल्या. तुकडोजी महाराजाची ग्रामगीता, तुकडोजी महाराजांना हा विचार दिला की माझा देव कुठं आहे, माझा भगवंत कुठं आहे. तुकडोजी महाराजाचा विचार म्हणजे डिजिट, तुकडोजी महाराज म्हणजे डिजिटल मॉडेल, अंधश्रद्धा वाढवणारा महाराज नव्हता. गाडगे बाबाची काल पुण्यतिथी होती, वीस डिसेंबर. गाडगे बाबा अंधविश्वास वाढून महिलांना पुरुषांना घुमावणारे महाराज नव्हते. कधी पाया लागू दिलं नाही, बाबागिरी केली नाही आणि लोकांना विचार दिला ग्रामगीतेत, माझा देव कुठं आहे. आता हे तुमचं मंदिरच आहे, can group of industries हे मंदिर आहे आणि तुम्ही मंदिरातले देव आहात. माझा देव कुठं आहे? हरी भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी.
हरिभाविकांच्या मेळात दिसला हरी.
माझा देव कुठं आहे? तुकडोजी महाराजाला मांडायचा होता, माझा देव शेतकरी आहे,
धावनिया धावनिया सगळ्यांचे कामे
माझा शेत, माझा देव कष्टकरी कामगार आहे, मेहनत करणार आहे.
माझा देव विद्वान माणसाच्या डोक्यात नाही. महाराजांना सरळ लिहिलं, विद्वानाच्या पुराणिकाच्या आसऱ्यातही नाही,
आश्रयातही नाही.
सत्ताधारी महंत थोरी,
महंत थोरी यांना दूर न पाही, बाबा यांना दूर न पाही.
नम्र सदा सेवेला असतो,
नम्र सदा सेवेला असतो,
राहतो त्याचे घरी हरिभाविकाच्या मी.
मेळ्यात दिसला हरी.
माझा हरी कुठं आहे? आज रक्तदानाचा कार्यक्रम केला, टाळ्या वाजवा, सुंदर कार्यक्रम. मला रक्तदान, देहदान, अवयवदान आणि नेत्रदान हे मला खूप या पाय आजी आली नाताले घेऊन या, बसा, बसून जा. ज्या बाईनं लेकराले बाहेर गाऊन सोबत आणलं त्या ताईनं या इथे एक मिनिट सत्कार करू द्या मला.
लेकराच्या आईनं या या लवकर ऐका, लेकराच्या आईनं या,
लेकराच्या आईनं, लेकराच्या आजीनं नाही, लेकराच्या आईनं या, आजीनं नाही. आणि शरमणारी मॅडम अशीन तर घाल चुल्या.
या लवकर या.
आपल्याला शरमणाऱ्या महिला नको. जिजाबाई, सावित्री, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई कोण्या गावून आल्या?
हा माईक घ्या,
का रे नातू,
माईक.
गोंदिया खमारी.
कोणतं गाव? राहू द्या ना माईक.
गोंद
गोंदिया.
गोंदिया.
हो.
नोकरीवर आहेत का तुमचे मालक?
नाही, मी इकडे इकडे मी आपल्या आईच्या घरी आलेली आहे.
हा
आईच्या घरी आल्या. योगा जावाई नाही आले का?
जवळ नाही आले.
किती आहे? पहिलं मुलगा आहे की दुसरा?
माझे मुले दोन आहेत. हा माझ्या भाषे आहे,
बस.
भाच्याले.
भावाचा मुलगा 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 पण आलेला आहे माझ्या.
चांगलं आहे, बरं आहे, चांगलं आहे. पण तुम्ही भाच्याले घेऊन आले, धन्यवाद. आणि मुलाले आणलं, मुलाले आवाज द्या.
नाव घ्या, बोला.
हर्षल मेंढे,
त्याच्या पप्पाचं नाव नाही घेतलं मॅडम,
हर्षल महेंद्र मेंढे खमारी.
त्याच्या पप्पाचं नाव नाही घेतलं हर्षलच्या.
घेतलं ना, घेतलं ना महेंद्रजी.
काय नाव आहे त्याचं?
माईक माईक मध्ये
म- हो.
महेंद्रजी. चांग चांगला आहे. या ना रे बाबू. बाई बापावर गेला की मम्मीवर तो येऊन काऊन नाही राहिला? आला. वा वा.
घे.
तुला एक रजिस्टर देतो, एक कोरा आहे, बनवणं तुझ्या हातात आहे, याले भरणं कोणाच्या हातात आहे?
बोला. हा
तीन फॅक्टऱ्या झाल्या बाबू. प्रेम भाऊन असं चक्र फिरवलं, की एकटे फक्त नवरा बायको जगतात काय? बालीची माय, बाल्याचा बाप, बाल्यान बाली नाही, हजारो भाऊ बहिणी जगून राहिल्या. टाळ्या वाजवा. त्याला कुत्र्या मांजऱ्यासारखे दोघच जगतात काही काही लोक. बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्यान बालीन, दहा बाय दहाची खोली. आता पहा बरं, हा केवढं मोठं मंदिर आहे. म्हणून मी धन्यवाद देतो भोंगेजींना, रचनाताईला आणि सासरे बा आज मस्त योग आला भेटीचा. वा वा, जावई चांगले भेटले म्हणून जमलं, नाही तर मग बियर बारवर शोधा लागलं असतं. धन्यवाद. मी तुम्हाला बोलावत नाही, तुमच्या पायाचा त्रास आहे, पण तुमचे शब्द घे रे बेटा.
हा ताई,
धन्यवाद. तू घे रे, याले शंभराची नोट दे, याले पुस्तक देऊन काय करतो? हा वाचत नाही, त्याला वाचता नाही येत. वाचता येते का नाही? पण तू लेकरावर लक्ष ठेवजो, लेकर पैदा करायला महत्व नाही बाई. त्याले जर तुया इंजिनियर घडवलं तर एक लाख पगार आहे इथं, आणि रिकामचोट खर्रा खाणार काय दोनशे अडीचशे तीनशे रुपये रोज. घे रे, थांब, तू नको घेऊ, त्याला उचल बर बाई.
फक्त तुम्ही बोलू बोल बोलू नका तुम्ही.
दोन पैकी एक घे रे, बापावर गेला की मम्मीवर. थांब,
घे लवकर टाळ्या
त्या तिकून हात वर केला जास्त घे, साडी देतील बाई. धन्यवाद मॅडम. हम्म रचना ताईले नाही बोलावत, आता दुसऱ्या ताईले बोलावू आपण. सपना ताई आहेत का?
आहेत काय?
नाही बरं, सपना ताई, एकता ताई हाय, या एकता ताई करा ना, अवघ्याला एकत्रित करणं म्हणजे एकता.
या असाल तर या या.
सबके लिए
ये खुला है मंदिर हमारा,
मंदिर. एकता ताई फोटो काढू दे, कोरड वाहून ये रे, कशात फरक पडते ना.
मंदिर हमारा, सबके लिए खुला.
सपनाताई, सपनाताई तुम्ही ग्रामगीता ना,
एकता ताई, एकता ताई या तुम्ही या.
माझी नावात गडबड झाली. एकता ताई, सॉरी.
मंदिर हमारा, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी,
या can group मध्ये इथं फक्त लोधीच नाही,
आओ कोई भी धर्मी,
इथं फक्त कुणबीच नाही, जो बुद्धिवान आहे त्याची जात उच्च.
को देशी विदेशी को मंदिर
आपल्या डोक्यातून जातीयवाद काढाय करता या महापुरुषांना जीवन जाळलं. कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. अरे ज्योतिबा फुले, शाहू महाराज, शिवाजी राजे,
मैदान पट बिछाया, डाला है एक आसन.
म्हणून संताचे विचार
मैदान पट बिछाया, डाला है एक आसन.
आम्हाला ऐकावं लागतात भाऊ.
सब देवता समाता, सब देवता समाता, मंदिर हमारा,
सब देवता समाता, सबके लिए खुला है.
खुला है मंदिर हमारा.
अलीकडे देशाचं चित्र बदललं, जातीयवाद, धर्मभेद, त्या भेदाभेदामुळं माणूस माणसापासून दूर गेला. लक्षात घ्या. अरे मेडिकलच्या दुकानची औषधी अशी म्हणते काय, तू दुसऱ्या धर्माचा आहेस, तुला औषधी मिळत नाही. बरं, त्याची औषधी वेगळी आहे का? सेम आहे भाऊ. आणि म्हणून संतांनी तुम्हाला आम्हाला एकत्रित केलं.
सबके लिए खुला.
खुला.